नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यात पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत मनाई आदेश लागू. नाताळ आणि नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून दक्षता. रायगडमध्ये वाहनांचा विमा आणि परवाने कालबाह्य झाल्याने कामगार आणि विद्यार्थ्यांचा प्रवास धोकादायक. मुंबईतील कल्याणमध्ये वायफाय राउटरच्या स्फोटात तीन जण जखमी. स्फोटामध्ये आईसह तीन महिन्याच्या बाळाचा समावेश. आणि राजापूरमध्ये प्रेम प्रकरणातून तरुणाला लोखंडी पाईपने बेदम मारहाण. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात एकतीस डिसेंबर पर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. नाताळ सण तसेच एकतीस डिसेंबर रोजी नववर्ष स्वागत समारंभ साजरे होणार आहेत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता असल्याने तसेच सध्या सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टवरून राज्यात राजकीय व जातीय तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने दक्षतेसाठी जिल्ह्यात मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणताही मोर्चा, निवडणुका तसेच सभा निवडणूक प्रचार सभेसाठी पूर्व परवानगी आवश्यक असणार आहे. हे आदेश अंत्ययात्रा, धार्मिक विधी, लग्न सोहळा, सामाजिक सण, शासकीय कार्यक्रम, शासकीय सेवेत तैनात कर्मचारी, सार्वजनिक करमणुकीची सिनेमागृहे, रंगमंच या बाबींना लागू होणार नसल्याचे सांगण्यात आले आहे. प्रवासी आणि विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांचे परवाने आणि विमा पॉलिसी कालबाह्य झालेल्या असल्या तरी याच वाहनांतून कामगार आणि विद्यार्थ्यांची प्रवासी वाहतूक केली जात आहे. रायगड परिवहन विभागाचे याकडे कानाडोळा होत असल्याने हे वाहन चालक बिनधास्तपणे कामगार आणि प्रवाशांचा जीव धोक्यात घालत आहेत. महाड तालुक्यातील अनेक शाळांमधील प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचे परवाने आणि विमा पॉलिसी कालबाह्य झालेल्या दिसून येत आहेत. या कालबाह्य झालेल्या परवान्यांचे आणि विमा पॉलिसींचे नूतनीकरण न करताच याच वाहनांतून कामगार आणि प्रवाशांची वाहतूक केली जात आहे. महाड शहरालगत अनेक खाजगी शाळांमधून आता स्कूल बसेसचा वापर होऊ लागला आहे. मुंबईला लागून असलेल्या कल्याणमधील न्यू गोविंदवाडी येथे वायफाय राउटरच्या अचानक झालेल्या स्फोटात दोन मुले आणि एका महिलेसह तिघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या घटनेत नगमा अन्सारी नावाची महिला गंभीर भाजली असून तिला नवी मुंबईतील नॅशनल बर्न रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले आहे. टिळकनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जाळपोळीत जखमी झालेल्या नगमा अन्सारी यांचा तीन महिन्यांचा निष्पाप मुलगा अरमान अन्सारी हा देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे.
दहा वर्षीय नजमीन शेख ही जखमी झाली असून दोन्ही मुलांवर कल्याणमधील मीरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत डोंबिवलीच्या टिळकनगर पोलिसांनी राजू म्हात्रे नावाच्या इंटरनेट ऑपरेटर विरुद्ध निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केला असला तरी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. जखमी मुलीच्या आई नजमीन शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी मोठा स्फोट झाला, त्यात तीन जण गंभीररित्या भाजलेत. नवी मुंबईत नेरूळमध्ये बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालाय. उभ्या असलेल्या कारला अचानक आग लागल्याने घटनास्थळी नागरिकांची एकच तारांबळ उडाली. अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली, मात्र आगीत कार जळून खाक झाल्याने गाडीचे मोठे नुकसान झाले. घटनास्थळी गाडीत बसलेले वेळीच बाहेर पडल्याने पुढील अनर्थ मात्र टळला आहे. भोईसरच्या यादवनगर परिसरातील गोदामाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. Jai Ambe electric and hardware store या गोदामाला आग लागली असून आगीत गोदामातील साहित्य जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलाची एक गाडी घटनास्थळी दाखल झाली. स्थानिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. सुदैवाने आगीत जीवितहानी नाही, मात्र गोदामाचं मोठं नुकसान झाले. राजापूर शहरात राहणारा तरुण जियान अखिल सोलकर याला राजापूर येथील अमूल आईस्क्रीम पार्लर येथे मुलीच्या मोबाईलवरून एस एम एस करून बोलवण्यात आले. त्यानंतर त्याला मुलीच्या संदर्भात बोलायचे आहे असे सांगून धमकी देऊन जबरदस्तीने दुचाकीवर बसवण्यात आले. तालुक्यातील डोंगरगावी नेत गावातील सौद सजन मस्तान रिजवान हयात खान यांनी लोखंडी ग्रिलला हात बांधून पाईपने त्याला मारहाण केली, अशी तक्रार जियान अखिल सोलकर यांनी राजापूर पोलिसांमध्ये दिली आहे. अधिक तपास राजापूर पोलीस करत आहेत.
मुलगीचा भाव आहे ना, त्यांनी मेसेज केला नाही मला असा की मुली म्हणून आहे आणि
नौ बजे गया था ना?
ए गोकुळ, ए खाली ये, खाली.
आईस्क्रीम पार्लरच्या इथे भेट म्हणून. आधी माझं बोलणं नव्हतं तिच्याबरोबर, तर मला वाटलं की काय प्रॉब्लेम असेल, काय असेल ते भेटून म्हणजे काय तिला प्रॉब्लेम सांगायचा असेल.
खाली या.
तर त्यांनी सांगितलं होतं की मी आईस्क्रीम घ्यायला येते म्हणून, तू भेट मला, आपण बोलणं करूया
येथे पोहोचलो.
पोचलो.
म्हणजे असा.
हा,
ते
कशा कसलं बोलणं?
तेथे आले काय ती पोरं?
म्हणजे त्याच्याबरोबर माझा अफेअर होता अगोदर.
ना हा, तो येऊन बसला ना, ह्याने काहीतरी आईस्क्रीम काढायला सांगितलं.
त्यानंतर त्याच्या घरी माहिती पडल्यानंतर त्यांनी सांगितलं की म्हणजे त्याचा मोबाईल काढून घेतला त्याच्या बहिणीने.
तो सुहेल बलबले आईस्क्रीम काढत होता, तितक्यात हे पाठीमागून आले, त्यांनी पकडलं.
हा, पोचलो व आईस्क्रीम सेंटर आहे का ते?
त्यानंतर मला काय कॉन्टॅक्ट नव्हता तिचा कधी,
आईस्क्रीम सेंटर आहे
आता
म्हणजे आईचा
अमूलवालं.
आईस्क्रीम सेंटरमध्ये हजर असताना
मोबाईल किंवा कोणाचा असला नसला तर त्याच्यावरनं ती
मी
तेथे
समोरून मेसेज करायची.
बसलो असताना पाठीमागून
मी बसलेलो असताना ते त्याची नाव घाल.
कुठे भेटायचं असला किंवा काय बोलायचं असला ना, तर ती त्यांच्या मोबाईलवरनं
हे दोन इसम येऊन
माझ्या पाठ
मेसेज टाकायची मला, तेवढंच. आणि मी रिप्लायसुद्धा नाही करायचो.
आईस्क्रीम सेंटरला,
आणि त्यांनी जर
पार्लरला, हा,
पार्लरला.
सांगितलं की रिप्लाय कर, तर मी रिप्लाय करायचो, तेवढाच.
आईस्क्रीम पार्लरला
त्याच्यानंतर तिचा भाव आला, त्याला मिसअंडरस्टँडिंग झाली, काय कोणी रेकॉर्डिंग पाठवली किंवा काय झालं ते.
बस नऊ वाजता पोहोचलो, बरोबर पोहोचलो होतो तेव्हा पाठीमागून, तेव्हा दोन इसम पाठीमागून आले आणि माझे पट पकडले हातात मागे
त्याच्यानंतर त्यांनी मुली म्हणून मेसेज टाकला मला आणि भेटायचे.
तुझी नावं घाल, नावं ओळख.
तर मला तोच विषय माझ्या दिमागातमध्ये घडला की काय प्रॉब्लेम
ना, दोघांची नावं टाका तेवढ्या.
ते हे हे बरोबर आहे काय ते
असेल तर भेटून आम्ही काय ते बोलूया, म्हणजे मला पण कळता येईल काय झालं आहे प्रॉब्लेम ते.
मी वाट बघत होतो असं असं लिहा तुम्ही, त्या मुलीची मी वाट बघत होतो.
त्याप्रमाणे मी आलो इथे नऊ वाजता
मग मी वाट बघत
बसलो.
आणि ह्या लोकांनी पुढे रॉड ठेवली होती गाडीच्या पुढे.
असताना ते दोघं जण आले, बसलो होतो आणि तिची वाट बघत होतो.
त्यानंतर बंगलवाडीच्या रोडाने त्यांनी मला डोंगर रस्त्यावरती नेलं नाही आणि माझ्या हात मागे ठेवून असं रॉड माझ्या
ती म्हणजे आता कोणाचं तरी
ती
डोक्याच्या मागे
नाव टाकायचं
येणार आहे. नाही नाही, त्या पोरीचं नाव टाकायचं आहे का?
ठेवून त्यांनी नेलं आणि मी त्यांना कन्व्हिन्स केलं भरपूर वेळा.
पोरीचं नाव मुली त्या मा त्या आता मी वाट तिचीच वाट बघत होतो ना, बसलो होतो, पण अचानक हे आले.
की आपण काय असेल ते बोलणं करूया, आपण काय असेल ते आपण डिस्कस करूया, जे काय चुकी असेल हाताने हात हातापायी कर काय ते तू, पण रॉड बीटचा हे नको.
हा, त्या आईस्क्रीम पार्लरला त्या मुलीची वाट बघत बसलो.
आपण काय ते तुला मारायचे असले दोन कानाखाली मार किंवा दहा तास तू मार मला का कानाखाली, मी काय पण असेल ना माझी चूक मान्य करतो मी, ठीक आहे बोललो.
मुली ह्या टाईम झाला, पार्लर पासून पार्लर झाला, त्या मुलीची वाट बघत बसलो.
तर त्यांनी काय केला नच नाही, पुढे चल पुढे चल. माझ्या हात त्यांनी डोंगरमध्ये हॉस्पिटलच्या मागे बाजून नेऊन हात मागे बांध बांधला नाही त्यांनी आणि ग्रिलला बांधला नाही.
त्याच्यानं मुलं
तिथे एक ग्रिल आहे हॉस्पिटलची मागे, तिथे हात बांधला नाही त्यांनी.
तेव्हा तिथे दोघं जण आले.
पहिला रॉड हातावरती मारला नाही त्यांनी एक, त्याच्यानंतर डोक्यावरती मारला आणि एक पाठीवरती. त्यानंतर मी एकदम सून पडलो.
हा, हा, साऊथ
ते सून पडल्यानंतर ती र रशी होती ना मागची, ती सुटली वाटतो.
साऊल आहे, साऊल साऊल.
आणि त्यानंतर मी बसल्यानंतर, खाली बसल्यानंतर त्यांनी बांबूनी कंटिन्यू मारतच राहिला होता. पंधरा वीस मिनटं कमीत कमी मारतच राहिला होता तो.
राष्ट्रवादी sharad pawar गटाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. प्रकृती अस्वस्थतेमुळे राजीनामा दिला असल्याचे सुदेश मयेकर यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. मयेकर यांच्या राजीनाम्यामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आले. मात्र हृदयाची एन्जिओप्लास्टी झाली असल्यामुळे तसेच शरीर अस्वस्थतेमुळे प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला असून याबाबतचे पत्र आपण प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना पाठवले असल्याचे सुदेश मयेकर यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
माझी साडेचार महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. त्या निवडीच्या कालावधीमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुकावाईज, शहरावाईज फिरून मी संघटना बांधणीचं काम चांगल्या प्रकारचं सुरू केलेलं होतं. परंतु सात ते आठ दिवसापूर्वी माझी तब्येतीला थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे मी माझी प्रकृती मला साथ न देत असल्यामुळे मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा मी राजीनामा देत आहे. यापूर्वी जी पक्षाकडून पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या आदेशान्वये जी जबाबदारी मला दिली होती ती पूर्णपणे मी चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे. यापुढे राष्ट्रवादीचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी या शहरात आणि या तालुक्यात मी काम करणार आहे. भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर का मला नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदाची उमेदवारीसाठी जर निवडणूक लढवायला सांगितली आणि मला प्रकृतीने जर साथ दिली तर मी ती निवडणूक नक्कीच लढवणार आहे. आणि जर पक्षाने विधानसभेची जरी जबाबदारी दिली भविष्यामध्ये आणि जर मला पक्षाने संमती दिली, महावा महाविकास आघाडीमध्ये जर घटकांनी जर मला त्यांनी त्यांची संमती असेल आणि माझ्या प्रकृतीने जर साथ दिली तर भविष्यात तीही मी निवडणूक चांगल्या प्रकारे निवडू शकतो असे मी या प्रसंगी सांगतो. तसंच दोन हजार एकोणीसमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी शहरामध्ये सुमारे दहा हजार पाचशे मतदान हे मी या शहरामधून मला लो लोकांनी मतदारांनी मला दिलं होतं. समोरची जे विरोधक होते त्यावेळी त्यांना सतरा हजार पाचशे मतदान मिळालं होतं.
जी दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली त्यावेळा बत्तीस नगरसेवक हे माझ्या विरोधात होते. मी एकमेव नगरसेवक, तो पण विधानसभेचा उमेदवार, तेव्हा मला दहा हजार सुमारे दहा हजार पाचशेचं चांगल्या प्रकारचं या शहरवासियाने मला चांगल्या प्रकारचं मतदान केलेलं आहे. राष्ट्रवादीचं मताधिक्य या शहरामध्ये चांगल्या प्रकारात दिसून येतं. दोन हजार एकोणीसलाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची प्रतिकूल परिस्थिती नव्हती. कार्य आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे पदाधिकारी कार्यकर्त्याचं अभाव होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मतं आणि माझे वैयक्तिक हितसंबंध जे शहरामध्ये आहेत आणि तालुक्यामध्ये आहेत त्यामुळे मला एकतीस हजाराचा पल्ला गाठता आला. भविष्यात जी निवडणूक होणार आहे महाराष्ट्रामध्ये ही महाविकास आघाडीचे घटक बा बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे जो गट आहे शिवसेना, ते आय काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी निवडणूक होणार आहे. माझी या पत्रकार परिषदेद्वारे आज पक्षाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, यांना देखील विनंती आहे की समजा उद्या मी राष्ट्रवादीकडून समजा उमेदवारी मागितली तर आपण पण आप राष्ट्र महाविकास आघाडीचे आपण घटक आहात, त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे आपण तुम्ही ह्यामध्ये निर्णय घ्यावा व ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि भविष्यात मी या जिल्हाध्यक्षपदाचा जरी राजीनामा दिला असला तरी मी भविष्यात राष्ट्रवादीचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. धन्यवाद.
अवश्य फाउंडेशनच्या वतीने महिलांची प्रगती व सक्षमीकरणासाठी तीन महिन्यांचे शिलाई काम आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण आयोजित करून लॉजिस्टिक समूह असणाऱ्या ऑल कार्गोकडून विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. अवश्य फाउंडेशन विविध ठिकाणी या प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. पनवेल तालुक्यातील धामणी आणि त्याच्या आसपासच्या गावांमध्ये आणि नवी मुंबईतील दिघा ईश्वरनगर येथे हे प्रशिक्षण झाले असून हा उपक्रम महाराष्ट्रातील वंचित समुदायांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी कार्यरत असलेल्या संकल्प मानव विकास संस्थेच्या सहकार्याने वस्त्रोद्योग आधारित उद्योजकतेला चालना देण्यासाठी असल्याचा ऑल कार्गोच्या सी एस आर उपक्रमाचे प्रमुख डॉक्टर नीलरतन शेंडे यांनी सांगितले आहे.
ऑल कार्गो लॉजिस्टिक्स लिमिटेड आणि यांच्या ग्रुप कंपनीच्या माध्यमातून आपण महिला सबलीकरणावर काम करतो. पण ही एक महत्त्वाची थीम आहे ऑल कार्गोच्या सी एस आर पोर्टफोलिओमध्ये. तर ऑल कार्गोच्या माध्यमातून आपण शिवणकामातून आजीविका निर्माण करण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातात घेतलेला आहे. तर या प्रकल्पाच्या माध्यमातून एक फेथ असा आहे आमचा की शिवणकाम हे नेहमी महिलांच्या जवळ राहिलेलं आहे आणि महिलांची महिलां ज्या विषयाला धरून कम्फर्टेबल आहेत त्या विषयाला धरून त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना प्रोडक्शन बेस्ड कामामध्ये आणणं आणि जिथे फेल होतात एन जी ओज किंवा सोशल एंटरप्राइज तिथे म्हणजे मार्केटिंगचा सपोर्ट देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईन मार्केटिंगच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण निर्माण केलेल्या मालाला आपण मार्केटिंग निर्माण करून देऊ शकतो, असा एक इंटिग्रेटेड प्रकल्प. याचं युनिकनेस हे आहे या प्रकल्पाचं की हा प्रकल्प ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि आदिवासी भागामध्ये पण राबवला जातो. म्हणजे आयडिया ही आहे याची, या प्रकल्पाची, की कशा पद्धतीने महिलांना ज्या आतापर्यंत संधी नाकारल्या गेलेल्या आहेत शिक्षणाच्या, त्याच्यानंतर पुढे येण्याच्या, त्या संधीवर मात करून आपण कशा पद्धतीने त्यांना एक इक्वॅलिटीची अपॉर्च्युनिटी, एक समानतेची संधी निर्माण करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू शकतो. हा एक पूर्ण इसेन्स आहे या पूर्ण प्रोग्रामचा. त्यांना कॉन्फिडंट फील कसं आपण करू शकतो, त्यांना त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता परिवाराच्या पातळीवर कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकतो, त्याच पद्धतीने आर्थिक उत्पन्नाचं साधन आपण कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये वाढवू शकतो, म्हणजे जेणेकरून जे महिला सबलीकरणाचे तत्व आहेत ते जगू शकतील कुटुंब पातळीवर, आणि कुटुंब पातळीवर जगण्याबरोबरच सामुदायिक पातळीवर कशा पद्धतीने एक सामुदायिक बदल आपण बघू शकतो, फील करू शकतो आणि राष्ट्रनिर्माणाला कशा पद्धतीने आपण योगदान देऊ शकतो, अशा पद्धतीचा हा सर्वसमावेशक प्रकल्प ऑल कार्गोच्या सी एस आर प्रकल्पाच्या माध्यमातून राबवला जातो आहे.
रविवारी अंजुमन हायस्कूल रोहा या ठिकाणी young unity welfare association Roha संस्थापक अध्यक्ष डॉक्टर फरीद चिमावकर आणि संघटक बिलाल मोरबेकर यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून प्रमोद बाबर, पोलीस निरीक्षक रोहा उपस्थित होते. त्यांनी स्वतः रक्तदान करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. तसेच रक्तदान करणे हे किती महत्त्वाचे आहे याचे मार्गदर्शनही त्यांनी उपस्थितांना केले. या शिबिरात जवळजवळ पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये विशेषतः महिला वर्गाचा देखील सहभाग होता. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.